प्रथम खासदार जे आता निवडून गेलेले तरी सुद्धा काल बोलता बोलता काल मिटिंग घेतली बरं म्हणजे निवडून गेले आमच्या आमच्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा निवडून आले म्हणजे कुठली पार्टी कार्टी काय नसती पण त्या निमित्तानं त्यांनी त्यांच ते काम केलं पाहिजे मला कालच्या मिटिंग मध्ये बाबा त्यांनी मिटिंग घेतली जिल्हा परिषदला त्या मिटिंग मध्ये सांगताना आमदारांचं कुठं काय जे आहे आता ह्यांना एवढं कळत नाही तीन टर्म आमदार का नाही तर आज काम कसे सुचवतात एवढं सगळं कारण खंडबाजी करायची काही गरज नाही मला त्यांना या आपल्या सगळ्यांच्या समोर एक विनंती करायची कि या मतदार पंढरपूर मंगवाडा मतदारसंघामध्ये मी हजारो कोटीचा निधी दिला या निधी एवढा विनंती विनंती आहे की करतो माझा मतदारसंघ एवढा जेवढा निधी आणलाय तेवढा अख्ख्या त्याच्या लोकसभेच्या मतदारसंघात निधी आणावा त्याची नक्कीच पाठवतो नुसती चंडबाजी करायचं झालं आता निवडणूक संपली कामाला लागलं पाहिजे जास्तीत जास्त कारण हा अनेक तालुके दुष्काळ अटलकोटचा दुष्काळी तालुका आहे कमळकाळी तालुकाचा काही विभाग दुष्काळी तालुका दुष्काळावरती कामं केली पाहिजेत आज नुसतं पद आहे काही गोष्टी मुळे काही अनावधानानं कुणाच्या काही चुका मुळे काय कशाही पद्धतीने होऊ द्या पण आज तुम्ही इथले लोकप्रतिनिधी झालाय तर तुम्ही दंडबाजी न करता कामाला लागावं एवढीच विनंती आपल्या निमित्तानं करतो आणि त्यांच्या काळात या पंढरपूर मंगळ मतदार योगासंघा एवढा निधी आणावा हे आपल्यामार्फत त्यांना विनंती करतो